नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल LATUR PROPERTYADDA. आज आपल्याकडे प्रकाशनगरला तुळजाई हॉस्पिटलच्या बॅक साईडला आठशे पंच्याहत्तर स्क्वेअर फुटामधलं घर विक्रीसाठी आलेलं आहे. त्याचा रेट जो आहे तो पंचावन्न लाख रुपये आहे. खालच्या बाजूला तीन रूम आणि वरच्या बाजूला तीन तीन चार वर्षाखालचं बांधकाम आहे. ज्यांना घर पाहायचं असेल त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल LATUR PROPERTYADDA. आज आपल्याकडे प्रकाशनगरमध्ये तुळजाई हॉस्पिटलच्या बॅकसाईडला एक तिसऱ्या गल्लीमध्ये आपल्याकडे हे घर विक्रीसाठी आलेलं आहे. या ठिकाणी खालच्या बाजूला तीन रूम आहेत, वर तीन रूम आहेत. खाली तुम्ही राहून वरचं रेंट देऊ शकताय. एरिया जो आहे तो प्रकाशनगरचा एरिया जो तुळजाई हॉस्पिटलच्या बॅकसाईडचा आहे तो एरिया थोडासा मिक्स आहे. तर ज्यांना कुणाला घर खरेदी करायचं असेल त्यांनी आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, दैनिक सकाळ पुढारी पेपरचे ऑफिस आहेत आपल्या आवडच्या बॅक साईडला. त्या ठिकाणी LATUR PROPERTYADDA नावाने ऑफिस आहे. त्या ऑफिसवरती तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजची फोटो, दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस हे तुम्हाला पेड करावी लागणार आहे. लेटेस्ट बांधकाम आहे, तीन चार वर्षापूर्वीचं बांधकाम आहे. तर ज्यांना घर खरेदी करायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. रेट पंचावन्न लाख रुपये आहे. ऑफिसला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद.